नमस्कार. आज मित्रांनो पेडगावच्या मैदानावर आलोय. पेडगावच्या मैदानावर चिमण्या आणि भुंगाच्या सेमीत गाडी पाहिली मित्रांनो. गाडी तीन चारच्या आसपास उतरली असेल, पण अं, त्यात त्यात मित्रांनो मला वाटतं डावीनं पळा उजवीने उजवीनं मित्रांनो एक दुसरं वासरू पाहिलं आणि ह्याच्या पण दुसरंच वासरू आहे का?
हा, दुसरंच वासरू आहे ते.
कुठला आहे ते?
ही जांभूळवाडी, पुणे.
पुण्याचं. मग आणि अं, पण हा बैल मित्रांनो एवढा पळाला आणि त्याच्यासोबत ती ती पण वासरूच आहे, बारकच आहे, ह्याच्यापेक्षा बारक आहे.
ह्याच्यापेक्षा लहान आहे, आता दुसरा झालाय तो.
आणि नु- ते नुसतं दुस झालं मित्रांनो. ओपनच्या मैदानावर दुस दुसरं दोन्ही पण दुसरं, म्हणजे हे पण ओपन मध्येच मूर्ती ती, पण ती वासरू मित्रांनो बारकच आहे. काय हो कुठनं, म्हणजे तुमचं गाव कुठलं काय?
आम्ही तुळजापूरहून आलोय, बामणी.
हम्म बामणी.
हा,
आणि कुठनं घेतले वासरू?
हे घरच्या गाईचं आहे आपल्या.
घरच्या गायचं. मग इतक्या लांब यायची?
आता काय पळतोय म्हणून येतोय.
हं.
हा, पळतोय, स्पीड आहे बऱ्यापैकी, त्यामुळं.
हम्म.
येत विसाव्या विसाव्या गटात.
कितव्या गटात पळालाय? विसाव्या गटात पळाले मित्रांनो. पळतोय.
चांगल्या गाड्या होत्या विसाव्या गटात बी, पण आम्हाला काय आशा नव्हती, पण वासरानं ठेवली इज्जत.
हं. गट काढला होय विसाव्या.
गट काढला हिंद केसरी मैदानात, तेवढं बास आम्हाला, बाकी काय इच्छा नाही.
बर, सेमीला किती काय तीन चार मध्ये उतरला?
सेमीला काय झालं, खालून सुट्टीला येणं दोन चार उड्या आगाव टाकल्या खाली, म्हणजे अं, असं दरसोड करायला.
बर. हं.
मग त्यातच गाडी वळवण्यात हे तवर झेंडा पडून सोडून दिली आम्ही. म्हणजे नियोजन तेवढं थोडं ही झालं, गंडलं थोडं नियोजन, समजलं नाही तेवढं.
म्हणजे तुम्हाला समज नाही. तर अं, काय हो बैलाविषयी काय सांगचाल? म्हणजे आज एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात तुम्ही राहिला, म्हणजे गट काढला, त्याविषयी काय, म्हणजे अं, घरच्यांचा फोन वगैरे काय?
आलता, आईचा आलता, वडिलांचा आलता, बहिणीचा आलता, म्हणजे गावातले समधी सहकार्य आहेत. अख्खं गाव नाव असतं याला, बामणीकरांचा लाडका बादशाह ह्याच नावानं गाडी पळते आमची कंटिन्यू.
हम्म.
म्हणजे अख्खं गाव जीव लावतंय त्याला, त्याच्यामुळे ती पळते.
बरं, किती खर्च आला काय?
खर्च काय दहा बारा हजार रुपये आहे की. हा, काय नाही नियोजन, काय बैलाला वैरण पाणी समजा सोबतच, खायला पोरांना समजा सोबतच, असं बाहेर नाही द्यायचं.
बर, कसं नियोजन केलं? द्यायचं आहे का बैल? हा, कितीला मागितलं?
मागितला की आपला बैल बारा लाख पंचावन्न हजाराला बैलाची मागणी झाली.
कुणी मागितलं?
अं, तिकडले आमच्या भागातले आहेत, नाव नाही घेत आपण, पण मागितला होता, पण नाही दिला.
मग तिथं तिथं गुलालाच राहिलाय का बैल?
ती तिकडल्या भागात आमच्या एक नंबर मध्ये बैल पळतोय. आठव्या महिन्यात पहिला गोलाला आहे, कडनं पळून पाच नंबर झाला, म्हणजे शिमी कडनं काढला आणि चांगल्या ओपनच्या.
बर, वासरू दोन्ही खांदी पळते का?
हा, दोन्ही खांदी आतून फक्त, उजवीनं फिट बाहेर ना, डावीनं आतून.
पब पब्लिक ना, म्हणजे एक खांदा उजवी आत बाहेर पळते आणि डावीने फक्त आतनच पळते.
हा, आतनच पळतोय फक्त, म्हणजे कधी हाणलाच नाही आपण, त्यामुळे आतनच.
बर बर, त्या त्याचं नियोजन कसं झालं? त्याच वासराच एवढा म्हणजे वासरू वासर गाऊन घेऊन पाहिला एवढं पळतोय तर मग चांगला पाहायला करायचा.
नाही चांगला म्हणजे कसं की लय दिवस झालं, म्हणजे इकडल्या भागात आता फळवणीला बिकट काढला होता आपण. मग त्यांचं त्यांचा फोन आला आपल्या I D इन्स्टाला बादशाह ग्रुप बामणी म्हणून त्यांचा फोन आला. मग त्यांनी कॉन्टॅक्ट केलं पोरांना, पोरं म्हणली चालतंय, आम्हाला पायरा नव्हता. मग ते बी वासरू चांगलं पळतंय, आता बोरला दोन नंबर केलता त्यानं. मग ते मग त्यांच्याशी बोलणं झाल्यावर वासरा वासराची गाडी जुळून पळल आणि मो- मोठा बैल टाकला ना, हा ओढतच नेतो, याला बैल ओढत नाही, त्यामुळे वासरू टाकल्यावर हलक्यात हलकं ओढून तर गाडी लावतोय, म्हणून आम्ही वासरू टाकलं.
चला मित्रांनो.
चांगल्या मैदानात गट काढला एवढीच आमची अपेक्षा झाली.
तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले.
केले केलं ते.
चला मित्रांनो, बघा, खूप छान बैल बैल पळाला. सेमीत बघितला भोंगाच्या आणि म्हणजे कसं होतं, टॉपच्याच गाड्या होत्या त्यात, पण अं, छान पळाला बैल. धन्यवाद.